आपला शेतकऱ्यांचा प्रश्न नंतर पाहू, पण हे मेलेलं याला जिवंत करू असा त्यांचा स्वभाव असल्यामुळं ते ये येणार नाही असं आम्हाला वाटत होतं. परंतु भाऊंनी सांगितलं पाच मिनिटं फक्त आमच्यासाठी द्या, आणि पाच मिनिटं देता देता त्यांनी पाऊण तास जवळजवळ आमच्याशी संवाद साधला. मला असं वाटतं काल आम्हाला देवप्राप्तीचाच शिंदे साहेबाच्या रूपाने अनुभव आला.
तुम्ही एकनाथराव शिंदे साहेबांना रामाची उपमा दिली, तर मग खोतकर साहेबांना नेमकं कोणती उपमा दिली?
आता फक्त कोणी येऊ द्या, सल्ला नका देऊ, सहभागी व्हा आणि प्रत्येकाने श्रेय घ्या, कारण इथं श्रेयाचं काही लढाईच नाही. कारण शेतकऱ्याच्या पोटामध्ये मूळ म्हणजे आईचं हृदय, आणि ते आईचं हृदय एकदा फुललं का महाराज ते कोणालाच काही कमी करत नाही. साडेतीन महिने आम्ही ज्यावेळेस इथं विवेचन करत होतो त्यावेळेस कोणालाही आमच्या वाणीतून संप्रदायाचे संस्कार असल्यामुळं कोणाला धक्का लागू नये याची सुद्धा आम्ही दक्षता घेतली.
शिंदे साहेब त्या पावसामध्ये झोपडपट्टी असेल किंवा जे मुंबईचा काही सकल भाग असेल तिथं मांडे इतक्या पाण्यामध्ये गोरगरिबाचे हाल होण्यापासून वाचवत होते. मीटिंग होणं काही शक्य नाही, पण काल अर्जुन भाऊंना अतोनात प्रयत्न करून शिंदे साहेबाला विनंती केली आणि शिंदे आणि शिंदे साहेबांना दाखवून दिलं की मी राज्याचा राज्यकर्ता असताना एक शेतकरी पुत्र पण आहे आणि शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्याच्या
नमस्कार मित्रांनो, देवमूर्ती येथे जे आंदोलन सुरू आहे एकशे अकरा दिवस आज कंप्लीट झालेले आहे. काल खूप महत्त्वाची बैठक पार पडली या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासोबत. आज देखील महसूल मंत्री राज्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांची व्ही सी संपन्न झाली आणि भरपूर काही तुफानी बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाल्याचं कळतंय. जवळ जणू काही तुम्हाला एक संजीवनी ऑक्सिजनच भेटलं होतं. तुम्ही एक निराश झालेले होते. गे- गेल्या चार वेळेसपासून बैठक रद्द होत होती. उद्या पण पाचव्यांदा नामुष्की यायच्या मार्गावर होती, परंतु खोतकरांनी जो प- प्रश्न लावून धरला की त्यांना शेवटी त्यांनी आणलंच. तर आज या खोतकरांच्या पाठपुराव्यामुळे काय तुमच्या मनात येतं की आज काल जे झालं सगळं ते आज काय भावना येते?
खरं तर आताच वकील साहेब आमचे राठी सर अशोकराव यांनी सांगितल्याप्रमाणे काल ज्यावेळेला आम्ही गेलो तर गेल्याच्या नंतर शंभर टक्के आम्ही निराश झालो होतो की आमचं काम काही होणार नाही आज बी. आणि तिसऱ्यांदा मीटिंग रद्द होणं म्हणजे शेतकरी जे आमचे बाधित आहेत यांना कोणत्या दृष्टीने आम्ही तोंड दाखवा हा आम्हाला मूळ प्रश्न पडला होता. परंतु आपले सन्माननीय आपल्या तालुक्याचे आमदार अर्जुन भाऊ यांची जी लगबग काल पाहिली मी, की कारण ते सुद्धा निराश झाले होते, कारण आज मीटिंग जर नाही झाली तर केवळ मीच त्यांना या शेतकऱ्यांना फसवलं असा माझ्यावर आरोप येईल असं त्यांना मनोमनी वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी अतिशय दक्षतेने आम्हाला मंत्रालयामध्ये नेलं. तिथं त्यांना लक्षात आलं की शिंदे साहेब आज काही येण्याची दाट शक्यता नाही असं शंभर टक्के आम्हालाही असं वाटलं की आता मोठे राज्याचं नेतृत्व जे करतात आणि स्वतः शिंदे साहेबाचा स्वभाव, कारण हे लोकलमध्ये सामा किती मोठे जरी झाले तरी लोकलमध्ये काम करत असल्यामुळे आम्हाला ही कल्पना होती की ते लोकलमध्ये जाणार, ते आपलं काही ऐकणार नाही. आणि आत्ता सरांनी सांगितलं की खरोखरच हे आम्हाला माहीत होतं की आपला शेतकऱ्यांचा प्रश्न नंतर पाहू, पण हे मेलेलं याला जिवंत करू असा त्यांचा स्वभाव असल्यामुळं ते ये येणार नाही असं आम्हाला वाटत होतं. परंतु भाऊंनी सांगितलं पाच मिनिटं फक्त आमच्यासाठी द्या, आणि पाच मिनिटं देता देता त्यांनी पाऊण तास जवळजवळ आमच्याशी संवाद साधला. आणि असं आहे की शबरी मातेला जब मेरे रामजी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, म्हणजे आम्हाला याची शंभर टक्के जाणीव झाली की जेव्हा माझा प्रभू रामचंद्र येईल तेव्हा मी शंभर टक्के याला माझे बोर खाऊ घालेल अशी त्याची ती अपेक्षा होते. आपल्या मातंग ऋषीने तर त्यांना सांगितलं होतं शबरी मातेला की तू फक्त सेवा करत राहा, एक दिवस तुला मेवा म्हणजे प्रभू रामचंद्र भेटल्याशिवाय राहणार नाही. आता सरांच्या नेतृत्वात एकशे अकरा दिवस शंभर टक्के आम्ही सेवा केली आणि कलियुगात देव लवकर प्राप्त असं होतो असं म्हणतात. मला असं वाटतं काल आम्हाला देव प्राप्तीचाच शिंदे साहेबाच्या रूपाने अनुभव आला. हे कारण यांचे जे आश्रू आहे ते पुसवण्याचं काम शबरी मातेला देव भेटला आणि तिच्या मनात जो आनंद होता तोच आनंद काल मात्र आमचा द्विगुणित झाला. शिंदे साहेब भाऊंच्या रूपाने आम्हाला त्या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून भेटले. आणि आजही पुन्हा आता वकील साहेबांनी सांगितलं की खरोखर आम्ही इथं तळमळीने सांगत होतो, हर विचाराचे हर जातीचे संप्रदायामध्ये जसा भेद नाही तसं राठी सर आम्हाला कधीच कोणी कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या आश्रमाचा आहे, कोणत्या पक्षाचं तू काम करतो हे शंभर टक्के इथं त्यांनी काही कथन केलं नाही. फक्त आम्ही मोकळ्या मनानं काय जे लोक इथं आले आणि आल्याच नंतर मोकळ्या मनानं आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली तेव्हा युट्यूबला आम्ही तुमच्या माध्यमातून देत राहिलो. आज जसं सरांनी सर्वांचीच नाव घेतले, घेणं काय कारण आज काही आजी असतील, काही माझे असतील, काही आमदार असतील, काही खासदार असतील, प्रत्येकाचं हे आज ना उद्या एकमेकात हे पलटी मारून येतातच ना. आणि आल्याच्या नंतर शेवटी नेतृत्व समाजाचं आपल्याला करायचं आणि म्हणून आम्ही उदात्त हेतूने आज जसं बावनकुळे साहेबांच्या जसं व्हीसी लावली होती मीटिंग, त्या मीटिंगसाठी हे सर्वच असे उपस्थित होते. आमचे आदरणीय गोरंट्याल साहेब असतील, भास्कर आबा दानवे असतील, आता सरांनी त्यांचं नाव घेतलं, आपले मला म्हणजे आपले कुचे साहेब असतील, हे सर्व आले ना. आणि आदरणीय भाऊने पुन्हा तिथून त्यांच्याशी सुद्धा पुन्हा त्यांची म्हणजे भीशीमध्ये सहभागी झाले.
जसं तुम्ही एकनाथराव शिंदे साहेबांना रामाची उपमा दिली, तर मग खोतकर साहेबांना नेमकं कोणती उपमा देणार?
आता हनुमानाची उपमा द्यावं लागेल ना महाराज, कारण हवा एक नियम असा आहे की आमचा अध्यात्मच ज्यांनी आम्हाला जीव तोडून काल सहकार्य केलं पावसा पाण्यात तितक्या, आणि काल त्यांची परिस्थिती नव्हती शिंदे साहेबांची, ज्या अर्थी ते आले तसं हनुमानाचं काम त्यांनी केलं. आणि बाकी सर्वच आज ज्या ज्या पद्धतीने, आणि एक नियम असा आहे, कारण मी मागं सांगितलं नाही, टिटवीला फक्त सल्ला नको, टिटवीला सल्ला नको, टिटवीला म्हणजे सहचाराची गरज आहे. सल्ला देत बसलं तर मग ते पांगत पांगत जातं. फक्त कोणी येऊ द्या, सल्ला नका देऊ, सहभागी व्हा आणि प्रत्येकाने श्रेय घ्या, कारण इथं श्रेयाचं काही लढाईच नाही. शेतकरी हा सर्वालाच द्यायला बसलेला आहे. मोकळ्या हाताने खुल्या मनाने आम्ही पूर्ण पोशिंदा जगाचा असल्यामुळं एका दानाचं आम्ही हजार दाणे करणारी माणसे, आणि मग आम्ही हजार दाणे करणारे जर मूळ माणसं असतील तर आम्ही श्रेय आतापर्यंत या नाही त्या नाही त्या नाही त्या नाही असे वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांना निवडून आणण्याचं कामच आम्ही करत असल्यामुळं शंभर टक्के आम्ही श्रेय, तुम्ही फक्त काम मेहनत करत राहा, आम्ही श्रेय तुम्हाला दिलेलंच आहे. कारण शेतकऱ्याच्या पोटामध्ये मूळ म्हणजे आईचं हृदय, आणि ते आईचं हृदय एकदा फुललं का महाराज ते कोणालाच काही कमी करत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने असाच निर्णय आमचा त्या पद्धतीने काल झालेला आहे. आजही आम्हाला असं वाटतं की आता तो होणार, सर्वच आमच्या पाठीमागे आहे आणि त्यांनी तसंच राहावं. बाकी हीच आम्हाला खरं तर शेतक बाधित शेतकऱ्यांनी इच्छा आहे आणि ते होईल. आणि तेही फलित कशात जर असेल तर मी तुम्हाला जाता जाता सांगतो, ते आंदोलनाचंच फलित आहे. कारण एकशे अकरा दिवस आम्ही कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता कोण आम्हाला काय म्हणेल मला सांगा तुम्ही, कोण आम्हाला काय म्हणेल याच्यापेक्षा मी आज पूर्ण ते फेसबुक व्हॉट्सअपला केलेले माझ्या गाई, माझी मका असेल, त्याच्यानंतर आपलं म्हणजे ज्वारी असेल, हे सर्व मी सकाळ सकाळ ते पाहत होतो. आणि माझ्या गाई मूळ म्हणजे मी आध्यात्मिक वसा घेऊन चालणारा आणि संप्रदायाचं जे नेतृत्व आहे ते शंभर टक्के आपल्याला करायचं या हेतूने आम्ही प्रयत्न करतो. पण ज्वारी मग त्यांचा दीड एकर कडूळ आहे, त्याच्यानंतर मका आहे माझे दीड एकर आणि तीस चाळीस गाई आहे. मी सकाळ सकाळ फक्त तेच पाहत होतो की आता हे सर्व आपलं जाणार आणि कवडी मोलात पुन्हा तिथं उभा कुठं करायचं हा मूळ प्रश्न आम्हाला आहे. आणि हा माझाच नाही, हे माझे भावनिक जे आता जे विवेचन आहे हे सर्वांना अनुसरून आहे. कारण मी सोंग ढोंग काहीतरी कोणाला तरी, आणि साडेतीन महिने आम्ही ज्यावेळेस इथं विवेचन करत होतो त्यावेळेस कोणालाही आमच्या वाणीतून संप्रदायाचे संस्कार असल्यामुळं कोणाला धक्का लागू नये याची सुद्धा आम्ही दक्षता घेतली. कारण आम्हाला सरकारशी नाही तर त्यांच्या मुद्द्याशी, त्यांच्या धोरणाशी आणि आमचं पूर्ण प्रपंच हा माझा तर प्रपंच मी तर व्यक्तिगत सांगतो, हा आध्यात्मिक प्रपंच मी शेतात राहत असल्यामुळं हे मला अशी कल्पना होते की बुवा हे सर्वच जाणार, माझ्यासारखेच असे आहेत, माझ्या मामासारखे दोन दोन एकरवाले, अरे ते सर्वच उद्ध्वस्त होणार, मग त्यांनी जायचं कुठं हा प्रश्न सरांच्याही मनात त्या वेळोवेळी होता. त्याच्यामुळे एक दोन शेतकरी आले तरी रेटून आम्ही हे आंदोलन नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फल म्हणजे आज बी आम्ही जे भावनिक झालो तर सरकार मायबाप जे म्हणत होतो ना ते मायबापाच्या दिशेला आलं असं आम्हाला याची पुसट जाणीव झाली. बस एवढंच या निमित्ताने सांगतो.
जसं महाराजांनी बोलता बोलता ते भावनिक देखील झाले, अ, साहजिकच त्यांचं भावनिक होणं देखील एक, अ, अम, म- बनतं, कारण की आज एकशे अकरा दिवस झाले लढत होते, प्रत्येकाचे त्याच भावना होत्या. शेवटी त्यांनी काल जी भेट झाली त्याच्यात अ, रामरूपी एकनाथ शिंदेला अर्जुन रूपी हनुमानानं आज आणलंच आणि बैठक घडवून आणली. आणि कालच्या बैठकीनंतर जे आजपर्यंत वा- एक आशा होती की हे लोक काहीच करणार नाही, ते पुन्हा प- संजीवनी तुम्हाला पण भेटली की आता आशा पल्लवित झालं की आता नक्की न्याय मिळेल असं वाटतंय. हे तुमच्या भावना काय?
आमच्या भावना तर अशा होत्या की आपण गावात नाही का मारुतीला रोज म्हणजे दर्शनाला जातो आणि जर त्याला थोडा शेंदूर कमी वाटला तर शेंदूर लावायचं काम करतो. काही लोक म्हणतात की तुम्ही दगडाला शेंदूर लावता, पण काल आम्हाला माहीत झालं हे दगडाला शेंदूर लावले ना दगडसुद्धा प्रसन्न होत असतो. आणि गाडगे महाराजांना सांगितलेलं आहे दगडात सुद्धा देव आहे, फक्त ती पाहण्याची ताकद, त्याची भक्ती करण्याची ताकद तुमच्यामध्ये असायला पाहिजे. काल आम्ही तसंच झालं. काल आम्ही मुंबईला राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईला गेलो. प्रचंड पाऊस होता. प्रचंड पाऊस असताना मोरे साहेब असन, मी असन, महाराज असन, मुळे सर असतील, आम्ही सर्वांनी आशा सोडल्या होत्या. कारण की इतका पाऊस असताना शिंदे साहेब त्या पावसामध्ये झोपडपट्टी असेल किंवा जे मुंबईचा काही सकल भाग असेल तिथं मांडे इतक्या पाण्यामध्ये गोरगरिबाचे हाल होण्यापासून वाचवत होते. मला काल असंच वाटलं की ठीक आहे, आपला प्रश्न कधी कधी असं वाटतं की आपला प्रश्न खूप छोटा आहे, राज्यासमोर अनेक मोठे प्रश्न आहे आणि शिंदे साहेबाच्या रूपातून काल आम्ही तिथं बघत होतो. आम्हाला काल असं वाटलं की मीटिंग होणं काही शक्य नाही, पण काल अर्जुन भाऊंना अतोनात प्रयत्न करून शिंदे साहेबाला विनंती केली आणि शिंदे साहेब पण मला काल असं वाटलं की शिंदे साहेब एक शेतकरी पुत्र काल असल्याची मला जाणीव झाली, कारण की शेतकरी पुत्रालाच ही जाणीव होत असते की शेतकऱ्याचे हाल काय असतात. आणि शिंदे साहेबांना दाखवून दिलं की मी राज्याचा राज्यकर्ता असताना एक शेतकरी पुत्र पण आहे आणि शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्याच्यामुळं काल त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि डायरेक्ट कोणतंही म्हणजे भाषण वगैरे काही न करता आमच्या मुद्द्यात हात घातला आणि आमचे जे मूल्यांकनाचे विषय, आमचे जे फळबागाचे विषय, जे विहिरीचे पाईपलाईनचे विषय हे समजून घेतले आणि तातडीनं इथल्या जालन्याच्या कलेक्टरला त्यांनी आदेश दिले आणि या काही ज्या त्रुटी असतील या त्रुटी भरून काढा आणि शेतकऱ्याला जर योग्य न्याय भेटला नाही तर तुमची मी काही खैर करणार नाही, अशा कडक शब्दात शिंदे साहेबांनी म्हणजे शेतकरी पुत्रांना, या महाराष्ट्राचा जो शेतकरी पुत्र आहे, जो ते नाही म्हणते नाथाचा नाथ फक्त एकनाथ, अशी आम्हाला काल जाणीव झाली. आणि काल आम्हाला असं वाटलं की प्रयत्न केल्यावर दगडालाही पाझर फुटतो, तसा काल सरकारला पाझर फुटला आणि मायबाप सरकारनं आमचं घराणं ऐकून घेतलं आणि याच्यातून निश्चितच शिंदे साहेब म्हणाले की मार्ग काढू आणि आम्ही सर्वजण आनंदित काल जालन्याला परत आलो.
जसं आपण बघितलं एकूण परिस्थिती, एकशे अकरा दिवस आज पूर्ण झालेले, आतापर्यंत चढ उतार बऱ्याचदा आले आंदोलनामध्ये, जवळपास चार महिने पूर्ण होऊन जातील येणाऱ्या नऊ दिवसानंतर. आणि शेवटी कधी वाटत होतं आनंदित होत होते शेतकरी की आमचा प्रश्न मार्गी लागेल, कधी वाटत होतं की हे ऐकणारच नाही आम्हाला, शेवटी फाशीच घ्यावी लागेल. शेवटी त्यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांच्याबद्दल जे नेहमी बोलण्यात येतं की अनाथांचा नाथ आहे, मदतीचा हात आहे, शेतकऱ्यांना साथ देणारा नेता आहे, ते काल त्यांना दिसून आलं. त्यांच्या आशा आता पल्लवित झाल्या आणि येणाऱ्या आठवड्या दोन आठवड्यांमध्ये नक्कीच या शेतकऱ्यांचा जो प्रलंबित प्रश्न आहे मूलांक मूल्यांकनासंदर्भात त्यांच्यावर जो वेळोवेळी अन्याय झालेला आहे, बरेच इथल्या नेत्यांनी सांगितलं होतं की नेमका अन्याय कसा झाला या शेतकऱ्यांवर, तर तो अन्याय या इथल्या इथल्यांना तर नाही समजला, परंतु जो अनाथांचा नाथ जो आपण याला माणसातला देव म्हणतो त्या देवाला नक्की कळाला, एकनाथराव शिंदेना नक्की कळाला. त्यांनी कडक सूचना देखील केल्या आहे, दोन जणांना याच्यावर त्यांनी अपॉइंट सुद्धा केलेलं आहे की याच्यावर कसा मार्ग काढायचा, शेतकऱ्यांना न्याय देताना चौकटीत बसत नसेल तर चौकट कशी मोठी करता येईल कायद्याच्या भाषेमध्ये ते बघा, परंतु शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि हे सरकार शेतकऱ्यांसाठी आहे हे त्यांनी वारंवार तिथं बोलताना उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे आता या शेतकऱ्यांना नक्कीच लवकर न्याय मिळेल हीच अपेक्षा आपण बाळगू. आणि अर्जुनराव खोतकर यांचे जे प्रयत्न होते, जसं महाराजांनी सांगितलं की हनुमान रूपी त्यांनी एक भूमिका बजावली रामाला आणण्यासाठी, आता राम आलेले आहेत, राम प्रसन्न देखील झालेले आहे, नक्की आता पुढची भूमिका हनुमानच बजावतील हे मात्र निश्चित आहे. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.